नाही. कशी दिली जाणार, कशी दिली जाणार नाही, दोघालाही सूचना सुनील मोहिते वस्तादनी केलेली आहेत. आणि आता कुस्तीवरती चालू झालेले, पापना मिटू नका. जो पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित करणार आहे. एका मिनिटाचं महत्व ऑलिम्पिक मध्ये खेळणारा एका धावपटूला विचारा. वेळ कुणासाठी थांबत नाही. चला, समोरून चाट लावण्याचा प्रयत्न होता प्रकाशचा. हर्षवर्धन सावध पवित्र्यात आहे. पाठला लावण्याचा प्रयत्न विशालचा. आणि हो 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 हो, आणि जबरदस्त आणि गुणावरती हर्षवर्धन सदगिरी 2019 चा महाराष्ट्र केसरी कोळसेवाडी किताबाचा.